Hello hello dear students, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy मध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतं, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या काही दिवसांपासून आपण इथे कंटिन्यू सेशन घेतोय आणि त्या सेशनच्या माध्यमातून तुमच्या मनातील ज्याही डाऊट्स असतील किंवा तुमच्या मनातील जेही मुद्दे असतील त्याला दुरुस्त करण्याचा किंवा त्याला सॉल्व्ह करण्याचा आपण पण प्रयत्न करतोय. तर आज विद्यार्थी मित्रांनो आपण Concept of Power, ज्याला आपण सत्तेची संकल्पना म्हणतो, Authority प्रभुत्व, Ideology विचारसरणी आणि Legitimacy वैधता, हे सगळं समजून घेण्याचा आपण एक उत्कृष्ट प्रयत्न करूया आणि समजून घेऊया. I hope काही विद्यार्थी कालपासून आपल्याला जोडलेले आहेत. Thank you. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की मी मला एका विद्यार्थ्याचा मेसेज आलेला आणि सर त्यांनी मला नोट्स मागितल्या, तर मी त्याला आज क्लास झाला की नोट्स शेअर करणार आहे. पण तुम्हालाही बाकीचे म्हणजे जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांनाही नोट्स लागत असेल तुम्ही मला कॉल करा, मेसेज करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे जे आपल्या लेक्चरच्या लिंक आहे रे, बरोबर, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा एक क्वालिटी कंटेंट मिळेल, एक ब्रीफ इंट्रोडक्शन मिळेल एखाद्या टॉपिकचं, आणि सोबतच काही मुद्दे जर त्यांना वाटलं तर तेही आपल्यासोबत ते डिस्कस करू शकतात. आणि तुम्हालाही जर काही वाटलं की सर इन डेप्थमध्ये पाहिजे आहे, समजा फॉर एक्झाम्पल हा सत्ताच आहे, पॉवर आहे, आता मी इथे एक ब्रीफ इंट्रोडक्शन किंवा ब्रीफ अनालिसिस या ठिकाणी केलेलं आहे, पण तुम्हाला जर डिटेल्ड अनालिसिस हवं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते आपण करूया. चला वेळ न घालवता आपण आज समजून घेऊया सत्ता संकल्पना काय असतं, त्याचे तत्वज्ञान, त्याचे फिलॉसॉफीज, बरोबर, त्याचे प्रिन्सिपल्स काय असतात ते आपण आज समजून घेऊया. सत्ता सत्ता पॉवर ही एखाद्या इच्छेच्या अंमल इतरांवर लादण्याची क्षमता आहे. म्हणजे काय, माझ्या इच्छा आकांक्षा मी इतरांवर लादू शकतो. जसं आपले आई वडील आहे, जर त्यांच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण नाही झाल्या तर त्या इच्छा आकांक्षा तुमच्यावर लादतात. म्हणजे तुम्हाला डॉक्टर बनवणे, तुम्हाला इंजिनियर बनवणे, तुमच्या इच्छा कधीच बघत नाही की तुम्हाला सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे, तुम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे, तुम्हाला नेव्हीमध्ये, तुम्हाला नाही बघत. ते काय म्हणते त्यांच्या हिशोबाने इंजिनियर किंवा डॉक्टर, ठीक आहे. परंतु ही सत्ता केवळ राजकीय नाही तर सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि मानसशास्त्रीय असते. म्हणजे हे फक्त काही राजकीय नाही आहे बाबा, सोबतच सामाजिक सुद्धा नाही आहे, आर्थिक पण नाही आहे आणि सांस्कृतिक पण आहे आणि मानसशास्त्रीय नाही आहे. या सर्वांचं कॉम्बिनेशन आहे. कोणत्याच एखाद्या घटनेसंबंधी नाही आहे, ती संपूर्ण घटना आपल्या अंगीकृत करते. सत्तेची संकल्पना, विकास आणि काही विचारवंत यांचे मत. विचारवंत थॉमस हॉब्स यांनी म्हटलंय, सत्ता हे सार्वभौम हक्कात असते.
म्हणजे कोणत्याही प्रदेशावर सत्ता गाजवणे हा माझा सार्वभौम हक्क आहे असं म्हणून हे डिफाईन केलं जातं. मॅक्स वेबर यांनी म्हटलं सत्ता ही संमतीविना लादली गेलेली कार्य करते. म्हणजे काय, आपल्या घरी आई वडील कधीच तुमची संमती घेत नाही. आता तरी थोडंसं आई वडील काय म्हणतो आपण थोडंसं एज्युकेटेड झाले, अवेअर झालेले आहे की मुलाला विचारलं जातं काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे, तुला त्याला विचारतात की तुझा इंटरेस्ट काय. पण तुम्ही जर बघितले असेल पहिलेचे आई वडील हे कधीच मुलाबाळांना विचारत नव्हते, त्यांना जे योग्य वाटत होतं तेच करत होते, बरोबर. म्हणजे संमतीविना लादली गेलेली काय ते एक प्रक्रिया आहे, त्याला आपण सत्ता म्हणतो. फुकू यांनी म्हटलं सत्ता हे सर्वत्र असते, ती ज्ञान आणि भाषेत गुंतलेली असते. सत्ता ही सर्व सर्वत्र असते म्हणजे युनिव्हर्सल आहे, प्रत्येक who can nor who can कॉर्नरमध्ये पसरलेली आहे आणि ती कशामध्ये दिसते, तुमच्या नॉलेजमध्ये आणि तुमच्या लँग्वेजमधून दिसून येते. हाना अर्नेटने यांनी म्हटलं सत्ता म्हणजे सामूहिक कृती आणि सहभाग सभा सहभागातून निर्माण झालेली एक ऊर्जा आहे. म्हणजे काय, सामूहिक आहे, सोशल आहे आणि जे पार्टिसिपेशन जसं होईल त्याच्यामधून होणारी जी ऊर्जा असेल त्याला आपण सत्ता म्हणू शकतो. सत्ता म्हणजे राजकीय प्रभुत्व नव्हे तर ती एक विधीय स्तरावरील सामाजिक अंतक्रिया आहे म्हणून आपण ओळखतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, Authority, प्रभुत्व, डॉमिनेशन, स्थायीची रचना, प्रभुत्व आणि सत्ता यामधील फरक काय ते जाणून घेऊयात. सत्ता हे कृती करण्याची क्षमता आहे. सत्ता हे काय, एखादी ऍक्टिव्हिटी करण्याची क्षमता आहे. सत्ता म्हणजे काय, एखादी ऍक्टिव्हिटी करण्याची क्षमता समजा. प्रभुत्व म्हणजे काय, मान्यतेच्या आधारे कार्य करणारी सत्ता. प्रभुत्व म्हणजे काय, मान्यतेच्या आधारावर. जसं आपल्या देशामध्ये तुम्ही बघितलं असेल काउन्सिल ऑफ मिनिस्टर आहे, याला मान्यता मिळाली आहे, बरोबर, संसदेची मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्या बेसिसवर ते काय करतात, आपली सत्ता गाजवतात. पण आपल्या आईवडिलांना आईवडिलांना सत्ता मिळालेली आहे का, अशी मान्यता मिळाली आहे का नाही, ते काय करतात विद्यार्थी मित्र, कृती करण्याची क्षमता म्हणजे त्यांना इनबिल्ट ते पॉवर मिळतात असं. मॅक्स वेबरनुसार प्रभुत्वाची त्रिसूत्री वर्गीकरण आहे. म्हणजे जे आपण Authority आपण बघणार आहे याचे तीन प्रकार आहेत. एक ट्रॅडिशनल Authority, एक लीगल रॅशनल Authority आणि एक कॅरिस्मॅटिक Authority. पूर्वसुरीच्या परंपरा आधारित म्हणजे जे तुमचं ट्रॅडिशन आहे, कल्चर आहे, त्यांनी तुमचे मॉरल्स आहे, तुमचे इथिक्स आहे, तुमचे प्रिन्सिपल आहे, यावर आधारलेली प्रभुत्व म्हणजे परंपरा, यावर आधारलेली परंपरा म्हणजे काय रे, ट्रॅडिशनल Authority म्हणजेच पारंपरिक Authority म्हणजे त्याला आपण प्रभुत्व म्हणतो. लीगल रॅशनल Authority कायद्या नियमावर आधारित संस्थात्मक सत्ता, म्हणजे जसं आपलं गव्हर्नमेंटच्या बॉडी झाल्या त्या रिकग्नाइज आहे कायद्यानुसार, बरोबर, तर त्याला आपण काय म्हणू, लीगल रॅशनल Authority म्हणू किंवा लीगल रॅशनल प्रभुत्वता म्हणू. करिस्मॅटिक Authority नेत्यांच्या करिश्मावर आधारित व्यक्तिमत्व सत्ता. जसं आता आपण आपल्या भारत देशामध्ये बीजेपी म्हणण्यापेक्षा एनडीए सरकार आहे, पण आपण बीजेपी किंवा एनडीए सरकार कधीच नाही म्हणत, आपण मोदी सरकार म्हणतो.
बरोबर. म्हणायला काय पाहिजे रे, बीजेपी किंवा एनडीए सरकार, पण आपण काय म्हणतो, मोदी सरकार. म्हणजेच काय, करिस्मॅटिक Authority. म्हणजे मॅक्स वेबरनं म्हटलं परंपरेनुसार जर तुमच्या इथिक्स असेल, कल्चर असेल, तुमचे रूल्स असेल, रेग्युलेशन याच्या बेसिसवर आधारित झाली तर ते ट्रॅडिशनल Authority असेल. जर तुमच्या कायद्याने प्रस्थापित झाली तर ती आपण लिगल रॅशनल Authority, आणि एखाद्या व्यक्तीच्या प्रभुत्वावर निर्माण झालेली असेल त्याला आपण करिस्मॅटिक Authority असं म्हणतो. प्रभुत्व सत्तेला रच संरचना, अनुशासन, स्थायित्व प्रदान करते. विचारसरणी, Ideology, सत्तेचा मानसिक अधिग्रहण. विचारसरणीचे स्वरूप. विचारसरणी म्हणजे सामाजिक वास्तवाचे स्पष्टीकरण देणारी, स्वीकार रूपात मांडणारी वैचारिक चौकट आहे. बघा, विचारसरणी म्हणजे काय, सामाजिक वास्तवाचे स्पष्टीकरण देणारी, जी सोशल घडामोडी या भारतामध्ये, या जगामध्ये घडत आहे त्याचा योग्य स्पष्टीकरण करणे म्हणजे विचारसरणी, म्हणजे Ideology. ती सत्ता सत्तांच्या मान मानसिक यंत्रणेचे म्हणजे मेंटल अपॅरेटचे कार्य करणारी शक्ती आहे. येस. लुई अल्थरनुसार Ideology स्टेट अपरेंट्स म्हणजे I S A, जसे की शाळा, धर्म, माध्यम ही सत्ता स्थायिक ठेवतात. अगदी बरोबर. अँटोनियो ग्रामशीने हेजेमनी या ग्रंथामध्ये लिहिलं आहे, सत्ता फक्त बळजबरीतून चालत नाही, सत्ता ही कोणावर जबरदस्ती करून चालणार नाही. सत्ता टिकवण्यासाठी संस्कृतीची सहमती आवश्यक असते, म्हणजे कल्चरची सहमती सुद्धा आवश्यक असते. बरोबर. विचारसरणी लोकांच्या सहभागातून सत्ता स्वीकारली जाते. जे लोक विचाराधीन असतात त्यांना थोडं समाजाचं भान असतं, त्यांना थोडंसं या समाजामध्ये कशा पद्धतीने राहावं, या समाजासोबत कशा पद्धतीने वावरावं याचं ज्ञान असतं, यामधून ते सत्ता सभा घेऊ शकतात. आधुनिक काळातील विचारसरणी म्हणजे सध्याच्या प्रेझेन्समध्ये कोणत्या विचारसरणी, कोणत्या Ideology स्वरूप उदयाला आल्या ते त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, उदारमतवाद, ज्याला आपण व्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाही असं म्हणतो, त्याचे वैशिष्ट्य आहे. उदारमताचा उदारमतवादी म्हणजे लिबरलिझम लिबरलिझम जे विद्यार्थी मित्र प्रिन्सिपल्स आहे त्याचे वैशिष्ट्य काय रे, व्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाहीला बळकट बनवणे. मार्क्सवादी जर बघितलं तर आर्थिक उत्पादनावर संपत्ती संपत्तीवर आधारित सत्ता, म्हणजे जे रिसोर्सेस आहेत याचा जो सगळा वाटा आहे तर हे लोकांच्या हातात असायला पाहिजे, ना की स्टेटच्या हातामध्ये. नव उदारमतवाद, बाजार आणि खाजगीकरण सत्ता केंद्रित करायला पाहिजे, म्हणजे मार्केट म्हणू आणि विद्यार्थी मित्रांनो प्रायव्हेटायझेशन म्हणू, यावर सत्ता केंद्रित असायला पाहिजे. हिंदुत्व इस्लामी विचार म्हणजे धर्मानिष्ठित वैचारिक सत्ता असं बोललं जातं. त्यानंतर वैधता, लेजिटिमसी.
सत्तेची नैतिक मान्यता, म्हणजे सत्ता आहे का, याला नैतिक मान्यतेची गरज आहे का, ही ते आपल्याला समजतं. वैधतेचे मूलगामी अर्थ, जेव्हा सत्ता लोकांच्या सामाजिक, नैतिक आणि कायदेशीर अपेक्षांची सुसंगत असते तेव्हा ती सत्ता वैध ठरते. म्हणजे काय बघा, जेव्हा सत्ता पॉवर लोकांच्या सामाजिक, नैतिक आणि कायदेशीर अपेक्षांची म्हणजे तुमच्या ज्या एक्सपेक्टेशन असतात याची सुसंगत असते तेव्हा ही सत्ता काय बनते, वैध ठरते, म्हणजे योग्य ठरते. त्यालाच लेजिटिमेसी आपण असं म्हणतो. मॅक्स वेबरनं म्हटलंय, प्रभुत्व तेव्हाच टिकते जेव्हा लोक त्याचा अधिकार मान्य करतात. प्रभुत्व तेव्हाच टिकणार आहे जेव्हा त्याचा अधिकार मान्य केले जातील. बघा, आता तुम्ही शून्य आहात पण तुमची पोस्ट निघाली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फॉलो करणारे अनेक लोक बनतील. म्हणजे जेव्हा तुमची प्रभुत्व असेल बरोबर तेव्हाच तुम्ही बोललेलं ऐकला जाईल, पण आज तुम्ही कितीही बोललं गेलं तुमचं कोणीही ऐकणार नाही. डेव्हिड बिथम या वैद्यचे त्रिस्तरीय सिद्धांत आहे, त्यांनी मांडलाय. सत्तेचे कायदेशीर कायदेशीर अधिष्ठान म्हणजे लिगॅलिटी, नैतिकतेशी सुंग सुसंगती म्हणजे नॉर्मेटिव्ह जस्टिफिकेबिलिटी, लोकांची सहमती म्हणजे कन्सेंट, हे तीन गोष्टी असणं गरजेचं आहे. नंतर वैधतेचे प्रकार, संवैधानिक वैधता, लेजिटिमसी म्हणजे ते योग्य आहे असं म्हणायला पाहिजे त्यांनी, त्याला कशाचा तरी आधारस्तंभ मिळाला पाहिजे ते सांगितलेला प्रकार. संविधानिक वैधता, भारतातील लोकशाही निवडणुकीद्वारे मिळवणारी मान्यता, म्हणजे संविधानामध्ये जे काही मेन्शन केलेलं आहे त्याला एक वैधानिक किंवा संविधानिक मान्यता मिळालेली आहे. धार्मिक वैधता, थिओक्रेटिक मिळणारी सत्ता, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एखाद्या धर्माच्या आधारावर स्थापन झालेली संस्था त्याला आपण थिओक्रेटिक सोसायटी म्हणतो, बरोबर. धार्मिक वैधता. क्रांतिकारी वैधता, क्रांतीनंतर स्थापन झालेली सत्ता मिळणारी सामाजिक आधार. तुम्ही जर बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड, त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये क्रांतिकारी उदयाला आले होते, पण ते क्रांतिकारी जास्त वेळ टिकले नाही, कारण की महात्मा गांधी सुद्धा त्यावेळेस होते, म्हणून त्या महात्मा गांधींनी शांतता म्हणजे पीस म्हणतो, अहिंसा, फास्ट या धोरणीला पुढे आणलं, म्हणून आपल्या देशामध्ये क्रांतिकारी तेवढा मोठा प्रबळ इव्हॉल्व नाही झाली. पण क्युबा जर नावाचा देश ऐकला असेल, या देशामध्ये एक म्हणजे मोठंसं थोडं घमासान युद्ध झालं छोटंसं त्या देशामध्ये, पण तिथून मग विद्यार्थी मित्रांनो तिथे क्रांतिकारी वैधताची सुरुवात झाली, बरोबर. रशिया सुद्धा त्याचं एक उदाहरण आहे. त्रिसुती गुंफन, सत्ता, प्रभुत्व आणि विचारसरणी. वैधता ही संकल्पना एकमेकांशी जोडल्या जाते. बघा, सर्वात पहिले पॉवर येते, पॉवर नंतर Authority येते, Authority नंतर विचारसरणी येते, विचारसरणीनंतर वैधता येते आणि त्यानंतर सत्ता टिकते. म्हणजे हा जर फ्लो विद्यार्थी मित्रांनो योग्य दिशेने वाहला तरच हा पॉवर पासून सत्ता टिकवली जातं. पण याच्यामध्ये एकही लेअर फेल झाली तर तुमचं पॉवर आणि सत्ता टिकणं कधीही म्हणजे काय म्हणतो त्याला इम्प्लिमेंट होऊ शकत नाही. तुमचं इनपुट येईल, इनपुट आलं पॉवर, पण त्याच्यानंतर Authority येणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्याकडे फक्त पॉवर आहे पण Authority नाही, काही कामाची नाही. तुमच्याकडे पॉवर आहे, Authority आहे, पण Ideology नाही, विचारधारा नाही आहे, काही कामाची नाही. त्यानंतर विचारधारा आहे, लेजिटिमेसी नाही आहे, म्हणजे त्याला वैधता नाही आहे, काहीच कामाचं नाही आहे. आणि जर लेजिटिम या चार गोष्टी असल्या तर पॉवर म्हणजे जी सत्ता आहे विद्यार्थी मित्रांनो ती काय होते, लॉंग टर्म पर्यंत त्या ठिकाणी इम्प्लिमेंट होते. उदाहरण ब्रिटिश सत्ता बघा, त्यांच्याकडे पॉवर होते, Authority पण होतं, त्यांची एक Ideology सुद्धा होती की भारतातून जास्तीत जास्त पैसा कमवणे आणि ख्रिश्चनिटीचा प्रसार करणे, बरोबर. वैधता, लेजिटिमसी म्हणजे त्यांनी काही रूल्स रेग्युलेशन कायदे बनवायला भारतामध्ये सुद्धा काय केले त्यांनी, प्रयत्न केले आणि त्याच्या माध्यमातून अडीचशे ते तीनशे वर्ष भारतात सत्ता गाजवली, बरोबर. ब्रिटिश सत्ता भारतात आली, सत्ता, बळ वापर, प्रभुत्व, ब्रिटिश कायदे, विचारसरणी, सिव्हिलायझिंग मिशन, वैधता, काही भारतीय समाजाकडे सत्ता ती स्वीकारली. हंड्रेड पर्सेंट म्हणजे या पाचही गोष्ट one by one step by step होणं गरजेचं आहे, तेव्हाच जाऊन या गोष्टीचा अंमलबजावणी केली जाते. आता मी याला एक टेबलमध्ये मांडलाय एक योग्य पद्धतीने, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त इझिली ते अंडरस्टँड करता येईल, बरोबर. आता आपण सेपरेटली शिकलो, पण सेपरेटली कोणाच्या लक्षात आलं असेल, कोणाच्या नसेल आलं, काही घाबरायचं काम नाही. पण या टेबलच्या माध्यमातून तुम्हाला सगळंच सगळंच काय होईल, योग्य पद्धतीने लक्षात येईल. काहीच घाबरायचं काम नाही, कारण की मी काय करणार आहे, प्रत्येक टॉपिकला अशाच पद्धतीने टेबलच्या फॉर्मॅटमध्येच मी तुम्हाला देणार आहे, ठीक आहे. Good afternoon everyone. आणि जर तुम्हाला कुठे डाऊट आले, काही प्रश्न आले, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमचे कम म्हणजे जे मी असं खाली बघतोय ना, तुमच्या कमेंट बॉक्सकडेच लक्ष देऊन आहे मी, ठीक आहे. मूलभूत अर्थ, इतरांवर दबाव, इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी किंवा वर्तन बदलण्याची क्षमता. पॉवर म्हणजे काय रे, इतरांवर दबाव किंवा प्रभाव टाकण्याची किंवा वर्तन बदलण्याची क्षमता. म्हणजे मी तुमचे जर थॉट बदलू शकत असेल त्याला मी प्रभाव म्हणतो. प्रभुत्व, कायद्याने मान्यता अनुमोदित सत्ता. म्हणजे मला जर कायद्याने म्हटलं की बाबा तू जाऊन असं काम करू शकते, तर त्याला प्रभुत्व मी म्हणेल. विचारसरणी, मूल्य, विश्वास, कल्पना यांचा संच. म्हणजे माझे जे मॉरल्स आहे, माझे इथिक्स आहे, माझं जे Ideology आहे, माझे ट्रस्ट आहे, बरोबर, याचा जर एक काय म्हणतो समतोल होत असेल, याला आपण संच म्हणजे Ideology म्हणतो.
वैधता, लेजिटिमसी, सत्तेला मिळणारी सामाजिक, नैतिक, कायदेशीर मान्यता. जी सत्ता आहे आता भारतामध्ये त्याला मिळणारी एक सामाजिक आहे, नैतिक आहे किंवा कायदेशीर मान्यता म्हणजे वैधता. स्वरूप गतिशील, अस्थिर, बरोबर, स्टेबल नाही आहे. रचनात्मक किंवा अधिकार स्थिर असतात इथे प्रभुत्वामध्ये, कारण की याला कायद्याने मान्यता दिलेली आहे. विचारसरणी सांस्कृतिक असेल किंवा मानसिक रचनेवर आधारित असेल. मान्यता आधारे बदलणारी लेजिटिमसी काय, जर आज एखाद्या व्यक्तीशी मस्करी करणे योग्य आहे तर उद्या जाऊन ते अयोग्य असू शकतं, कारण आजकाल भयंकर म्हणजे मोठा घोळ आहे. मी माझ्यासोबत पर्सनल घडलेला एक इश्यू आहे, मी इथे डिस्कस करतो. मी आणि माझा मित्र, त्याची मी मस्करी केली. मस्करी म्हणजे अशीच केली, तो पण असला मी पण असलो, पण त्याला ते खटकलं, बरोबर. तर तो काय बोलला मला की यानंतर आपण बोलायचं नाही. म्हटलं ठीक आहे. तो आता दारू पितो, ड्रिंक करतो, त्यानंतर स्मोकिंग करतो. मी म्हटलं हे चुकीचं आहे. मजाकपेक्षा मजाक करणं तर एक खूप चांगला पार्ट आहे की तू असेल मी असेल, पण दारू पिणं किंवा स्मोकिंग करणं हे चुकीचं आहे. नाही बोललं, माझी लाईफ आहे, माझं मला असं करायचं आहे, माझ्या घरच्यांनी मला असं वाढवलं, मग भाई तू बरोबर आहे, मी चुकलो, असंच म्हणावं लागेल ना याला, हो की नाही? म्हणजे काय, ही जी आहे जी लेडीजी लेजिटिमसी आहे, वैधता आहे, ती आज वेगळी असेल, ती उद्या वेगळी असेल. समजलं असेल मला काय म्हणायचं तुम्हाला. स्रोत, बळ, संपत्ती, माहिती, संख्याबळ यावर आधारून असते पॉवर. हंड्रेड पर्सेंट. तुम्ही रेड टू पिक्चर बघितला असेल आता अजय देवगणचा, किंवा रेड वन बघितला असेल, जेव्हा ते जातात तर त्या भैयाजीचे किती लोक येतात, है ना. संपत्ती, ज्याच्या पॉवर असतं, पैसा असतं, माहिती म्हणजे ज्याच्याकडे नॉलेज जास्त असेल तोही, आणि संख्याबळ. परंपरा, कायदा आणि करिश्मा यावर डिपेंड असते. धर्म, अर्थव्यवस्था, इतिहास आणि भाषा यावर Ideology डिफाईन केली जातं. संविधान, धर्म, लोकमत आणि ऐतिहासिकता यावर वैधता किंवा लेजिटिमसी डिफाईन केली जाते. प्रकार जबरदस्तीची, आर्थिक, मानसिक आणि संस्थात्मक. प्रभुत्व परंपरागत, कायदेशीर, तर्कसंगत आणि करिश्मावाद. विचारसरणीमध्ये उदारमतवाद, मार्क्सवाद, राष्ट्रवाद, धर्मसत्ता. इकडे लोकशाही, धर्म, धार्मिक आणि क्रांतिकारी. आता उदाहरण बघूया चारही संकल्पनेचं. लष्कर, पोलीस, बहुराष्ट्रीय कंपन्या are the examples of power. ब्रिटिशातील न्यायपालिका आणि ब्रिटिश राज्य हे ऑथॉरिटीचं एक उदाहरण आहे असं आपण म्हणतो. ब्राह्मणवाद, लिबरलिझम आणि फासिझम हे कशाचे उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो? Ideology चे. आणि जे लेजिटिमसीचं याचं उदाहरण काय? लोकशाही निवडणुका, इराणी थिओक्रेसी, याला आपण लेजिटिमसीचं उदाहरण म्हणू. मुख्य कार्य किंवा क्रिया, आदेश देणे, नियंत्रण ठेवणे. इथे काय ऑथॉरिटीमध्ये आदेशास सामाजिक मान्यता प्राप्त करून अंमलात आणणे. जसं आपल्याकडे जर तुम्ही बघितलं असेल सती प्रथा होती, बरोबर. ही सती प्रथा म्हणजे काय? आदेश देणे, जर तुम्ही नाही केलं तुम्हाला मारलं जाईल, बरोबर, तुम्हाला टकलं करून ठेवला जाईल. आणि प्रभुत्व हे काय होतं विद्यार्थी मित्रांनो, त्याला बंद करा, बरोबर. आणि सामाजिक संकल्पनेतून त्याला मान्यता दिली होती आणि बंद पण झालं होतं ब्रिटिशांमुळे. सत्ता ही स्थानिक ठेवण्याचे सांस्कृतिक साधन. सत्ता टिकवण्यासाठी नैतिक व कायदेशीर आधार प्राप्त करणे गरजेचे असतात. कार्यप्रभाव, वर्तन बदलणे, निर्णयावर निर्णयांवर नियंत्रण ठेवणे, प्रभुत्वामध्ये संचार संरचना निर्माण करणे, आज्ञा अंमलात आणणे, सहमती तयार करणे आणि वर्चस्व वाढवणे. हे कुठे आहे? विचारसरणीमध्ये. लोकांचा सहभाग, विरोधकांचे न्यूगगामीकरण, संबंध आणि अन्य घटकांशी संबंधित, प्रभुत्व व वैद्यचे आधीचे टप्पे, सत्तेचे वैधानिक रूप, प्रभुत्व टिकणारी आणि मानसिक सांस्कृतिक माध्यम किंवा साधन, विचारसरणीच्या आधारावर निर्माण झालेली सत्ता टिकवणे म्हणजेच लेजिटिमसी आणि स्थायित्वता ही कमी आहे, माध्यम ते जास्त आहे, दीर्घकालीन आहे आणि ही विद्यार्थी मित्रांनो सामाजिक गाभ्यात समावेश झाल्यास अस्थिर होते, अदरवाईज ती स्थिरच राहते, बरोबर. अजून एक थोडंसं एक ब्रीफ इंट्रोडक्शन याचं देतोय आणि मग हा आपला टॉपिक संपेल. आता तुम्ही जर बघितलं असेल की मी आजचा टॉपिक छोटा होता म्हणून लवकर संपला आणि तितका महत्वाचा सुद्धा नाही आहे, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला अजूनही खूप मला विचारायचं आहे की सर हा हा जो आपला ऑप्शनल आहे की हा ऑप्शन तुम्ही जेवढं शिकवताय त्याचा मोर दॅन सफिशियंट आहे का? हो, मोर दॅन सफिशियंट आहे. पण आपल्याला जर वाटलं की अजून डिटेलमध्ये घ्यायचं आहे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, सर थोडंसं डिटेलमध्ये घ्या, मी डिटेलमध्ये घेतो, बरोबर. आणि मी शिकवतोय याचा अर्थ असा नाही आहे रे की तुम्हाला हे जे मी शिकवलेलं आहे याला लेक्चर झाल्यानंतर किंवा तुम्ही हे जे नोट्स वाचल्यानंतर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला कुठेही थांबायचं काम पडणार नाही. मूलग्रामी मूलगामी अर्थ आणि विकास. सत्ता ही राजकीय अधिग्रहणाचा केंद्रबिंदू आहे. ती व्यक्ती, संस्था, राज्यात इतरांवर प्रभाव टाकण्याची क्षमता दर्शविते. आपण शिकलो. सत्तेचा अभ्यास करताना तीन स्तरांचा विचार करावा लागतो. एक आहे पॉवर, नैसर्गिक किंवा बळा आधारित फोर्स बेस्ड पॉवर. थॉमस हॉबनी म्हटलंय मानव स्वभाव स्वार्थी असून सत्ता ही सामाजिक अराजक टाकण्यासाठी आवश्यक आहे, समाजाला भीती दाखवण्यासाठी आवश्यक आहे म्हणते. संस्थात्मक सत्ता, इन्स्टिट्यूशनल पॉवर. मॅक्स वेबरने म्हटलंय सत्ता म्हणजे इतरांची इच्छा त्याच्या विरोधातही वळवण्याची क्षमता, म्हणजे इतरांची इच्छा नसताना, बरोबर, त्याला वळवणं म्हणजे काय, सत्ता आहे असं कोणी म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, वेबरने. प्रसारित व विखुरलेली सत्ता, डिफ्यूज पॉवर, मिशेल फुकू. सत्ता ही केवळ राज्यसंस्था राज्यसंस्था वा बलावर आधारित नसते, म्हणजे सत्ता ही देशावर, सरकारवर किंवा त्यांच्या पॉवरवर आधारित नसून ती ज्ञान, भाषण प्रणाली, सत्ता यांच्या मार्फत कार्य करते. म्हणजे भाई और बहनो, कुठेही गेलो की भाई और बहनो है ना, म्हणजे त्यांचं ज्ञान असो की नाही पण त्यांची भाषण प्रणाली उत्कृष्ट आहे, है की नाही, म्हणून विद्यार्थी मित्रांनो सगळं चालू आहे. प्रभुत्व, Authority, सत्तेचा वैधानिक रूपांतर. Authority म्हणजे स्वीकारलेली सत्ता, म्हणजे ती बळावर आधारित नसून लोकांच्या सहमतीवर आधारित असते. लोकांच्या बळावर नसून लोकांच्या सहमतीवर, म्हणजे लोकांच्या पॉवरवर नाही, लोकांची सहमती. जर तुम्ही बघितलं असेल, मी फुले यांचा मूवी बघितला आणि त्या मूवीमध्ये विद्यार्थी मित्रांनो काही ब्राह्मण लोकांनी त्यांना मारण्यासाठी दोन लोकांना तेव्हा त्या कालावधीमध्ये शंभर रुपये दिले होते आणि सांगितलं होतं की बाबा तू जा, तुम्ही जा आणि त्या फुले यांना मारून टाका. पण जेव्हा फुले यांनी स्वतःचा बचाव केला आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला कोणी पाठवलं, तर ते बोलले की आम्हाला असं असं झालं. मग ते बोलले की तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही आमच्या मुलांना शिकण्याचा अधिकार देणार आहात का? हां, ते जर तुमच्या मुलांना शिकण्याचा अधिकार देत असेल तर तुम्ही मला मारून टाका, चालेल, पण तुम्ही न मला काही करता मी तुमच्या मुलांना शिकवतो, त्याला त्यांना असं काम करायला कोणीही पुढे येणार नाही, ते स्वतःच इतके मोठे विद्वान होतील की त्यांच्या समोर हे जे कोणी तुम्हाला असं पाठवलं आहे तसं करणार नाही. त्यानंतर त्यांनी म्हटलं की आम्हाला ज्यांनी पाठवलं त्यांनाच मारतो, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो काय तरी लोकांच्या सहमतीवर आधारित असते म्हणजे Authority, आणि तिकडे बळावर, पॉवर म्हणजे काय, बळावर आधारित असते, आणि इकडे बळावर आधारित नसून ते सहमतीवर आधारित. मॅक्स वेबरचे तीन प्रकार, परंपरागत, परंपरेच्या आधारावर ज्याला आपण राजेशाही म्हणतो, जसे तुमच्या संस्कृती कल्चर त्याच्यातून डिफाईन झालेली, कायदेशीर आणि तर्कसंगत कायद्यानुसार कार्य कार्यरत असणारी लोकशाही शासन, करिश्मावान म्हणजे ज्याला आपण विद्यार्थी मित्रांनो गांधीजी म्हणतो, नेहरूजी म्हणतो, इंदिरा गांधीजी, मोदीजी है ना, यांच्या बेसिसवर ज्या व्यक्तिमत्वावर आधारित असतात त्यांना करिस्मॅटिक आपण म्हणतो है ना. हे तीन लक्षात घ्या, एक दोन तीन. प्रभुत्व सत्तेला सामाजिक स्तरी आणि संस्था नैतिक स्वीकार देते. विचारसरणी, सत्तेचा मानसिक अधिपत्य. विचारसरणी म्हणजे सत्तेच्या टिकवण्यासाठी उपयुक्त अशा मूल्य, विश्वास आणि संस्कृतीची चौकट. ग्रामशी हेजेमनी यांच्या सिद्धांतामध्ये त्यांनी म्हटलं राजकीय सत्ता टिकवण्यासाठी सांस्कृतिक आणि बौद्धिक सहमती निर्माण करणे आवश्यक आहे. म्हणजे हे जर राजकीय सत्ता तुम्हाला टिकवायची, जी पॉवर तुम्हाला जर इस्टॅब्लिश करायची असेल, तुमची सांस्कृतिक आणि बौद्धिक जी सहमती आहे निर्माण करणे गरजेचं असेल. सत्ता हे संमतीवर आधारित सामाजिक वर्च वर्चस्व असेल, म्हणजे कल्चर हेजेमोनीचे जे आहे आपल्या देशावर किंवा त्या ठिकाणी काय असेल, एक वर्चस्व असेल. तुम्ही बघितलं असेल ना, कल्चरल हेजेमोनी आहेच ना, हिंदू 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 झालाय बरोबर, आणि दुसरा वर्ग आहे मुस्लिम, तर म्हणून तर भांडणं लागते ना आपले कल्चरल हेजेमोनीमुळे. <laughs> अल्ट्युरेस किंवा सेर, राज्याची सत्ता आयडिओलॉजिकल स्टेट अपरेटस शाळा, माध्यम, धर्म, कुटुंब यांच्या माध्यमातून रुजते. विचारसरणी कशी करते, सत्ता नैतिक बनते, विरोधकांच्या मानसिक प्रभाव करते आणि सामाजिक सहमती आणि स्थैर्यता टिकवण्यासाठी मदत करते. चला, वैधता, लेजिटिमसी, सत्ता स्वीकारण्याची का, कारण कारण मी माणसा म्हणजे रिझन्स काय आहेत. लेजि लेजिटिमसी म्हणजे लोकांनी सत्तेला नैतिक, कायदेशीर आणि सामाजिक मान्यता दिली आहे. म्हणजे जे ही सत्ता आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याला नैतिक, कायदेशीर आणि सामाजिक जेव्हा मान्यता दिली जाईल त्याला आपण लेजिटिमसी म्हणतो. बिथमनी म्हटलंय वैधतेचे तीन सूत्रीय सिद्धांत आहेत. कायद्याशी सुसंगत म्हणजे जर कायद्यांनी मान्यता दिली तर त्याला लिगॅलिटी म्हणतो. मूल्याधिष्ठित म्हणजे नॉर्मेटिव्ह, जे जे प्रिन्सिपल्स आहे, जे ऑब्जेक्टिव्ह आहेत त्याला जर मान्यता देऊन स्वीकार झाली असेल त्याला आपण मूल्याधिष्ठित म्हणजे नॉर्मेटिव्ह जस्टिफिकेशन म्हणतो. लोकसहभाग आणि सहमती म्हणजे लोकांचा जर कन्सेंट आला त्याला आपण विद्यार्थी मित्रांनो लेजिटिमसी एक्सप्रेस कन्सेंट असं म्हणतो. उदाहरणे लीगल प्लस डेमोक्रॅटिक ज्याला लोकशाहीतील निवडणुका म्हणतो, रिलिजियस लेजिटिमसी याच्यामध्ये आपण धार्मिक राष्ट्र म्हणतो आणि क्रांती झालेली आपण क्युबा आणि चायनाचे उदाहरण इथे देतो. प्रभुत्व विचारसरणी आणि वैधता यामधील आंतरसंबंध हा एक शेवटचा जो स्लाइड आहे अत्यंत महत्वाची आहे. परिणामी कार्य आणि परस्पर संबंध, सत्ता प्रभू प्रभाव मूळ प्रेरक, प्रभुत्व संरचना, सत्तेचे सामाजिक रूप मान्य असणे, विचारसरणी वैचारिक अधिपत्य आणि प्रभुत्वाची मानसिक मांडणी, वैधता नैतिक समर्थन आणि सत्ता स्वीकारण्यासाठी आवश्यकतेचा आधार.
त्याच्यानंतर एक आहे विचारसरणी सहमती तयार करते, ती वैधतेचे कारण बनते, ती सत्ता टिकवते आणि त्यामुळे प्रभुत्व स्थायिक सत्ता होते. म्हणजे पहिले विचारसरणी, मग त्याची सहमती घ्या सगळ्यांची, ती वैधतेचे त्याला मग लिगलाइज आपण काय करा, लिगलाइज करा, संविधानिक करा, मग ती सत्ता टिकवण्यासाठी मद मदत करते आणि त्यामधून तुमचं प्रभुत्व निर्माण होते स्थानिक लेवलवर, लोकल लेवलवर. देश, सत्ता, संस्था, भारत, चीन आणि तालिबान. भारतामध्ये लोकशाही आणि घटना, बरोबर, म्हणजे घटना म्हणजे ते संविधानाचा उल्लेख केलेला. प्रभुत्व संसद आणि न्यायपालिका, विचारसरणी उदारमतवाद आणि धर्मनिरपेक्षता, वैधता निवडणुकीद्वारे. अगदी बरोबर. चीनमध्ये कम्युनिस्ट पक्ष आहे, सेंट्रल कमिटी आहे त्यांची, असं संसद वगैरे नाही, डायरेक्ट सेंट्रल, जे जिंगपिंग जिंग म्हणून तेच होईल तिथे, बाकी काही नाही. मार्क्सवाद आणि लेनिनवाद क्रांतीतील भूमिका. तालिबान धार्मिक कायद्यावर आधारलेली आहे, मौलवीची शुरा तिथे महत्वाची आहे, कट्टर इस्लामी विचारधारा आहेत आणि धार्मिक वैधता. निष्कर्ष, कन्क्ल्युजन काय या संपूर्ण टॉपिकचं? सत्ता ही एखादी स्थिर गोष्ट नसून ती गतिशील गुंतागुंतीची बहुस्तरीय संकल्पना आहे. प्रभुत्व तिच्या संचारात्मक पाया आहे, म्हणजे तिचा बेस आहे. सत्ता ही विथ the time change होणारी गोष्ट आहे. प्रभुत्व त्याचा काय बेस आहे, संचारात्मक पाया आहे. विचारसरणी तिची मानसिक अधिसत्ता आहे आणि वैधता सत्ता टिकवण्याचे एक नैतिक आणि सामाजिक साधन आहे. या ती सूचनेतूनच कोणत्याही राजकीय व्यवस्थेची दिशा टिकावी निश्चित होते. म्हणजे इन शॉर्ट म्हणायचा, या तिन्ही गोष्टी एकमेकांवर डिपेंडंट आहे. या तिन्ही गोष्ट जर एकमेकांशी डिपेंडंट आहेत, सुसंगत आहे, तर ह्या एकदम चांगल्या पद्धतीने काम करतात, अदरवाईज काम करणार नाही. I hope आजचं लेक्चर इन शॉर्ट होतं, छोटंसं होतं, तुम्हाला समजलं असेल. काही राहिलं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि हा माझा नंबर आहे, तुम्हाला जर नोट्स लागल्या तर मला.